वळूयात पुढच्या बातमीकडे. वाल्मिक कराडची कोट्यावधींची संपत्ती पिंपरी चिंचवड मधील फ्लॅटचा लिलाव होणार आहे. पुण्यामध्ये कराडच्या नावे विविध ठिकाणी संपत्ती आहे. वाल्मिक कराडकडे कोट्यावधींची संपत्ती आहे. वाल्मिक कराडने मोठ्या प्रमाणावर कुटुंबियांच्या आणि इतरांच्या नावाने संपत्ती जमवल्याचा आरोप आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. पुणे शहरातही वाल्मिक कराड याने मोठ्या प्रमाणावर संपत्तीची खरेदी केल्याचा आरोप होतोय. त्याच्या संपत्तीपैकी पुण्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील उच्चभ्रू सोसायटीमधील वाल्मिक कराडचा फ्लॅट सील केला गेलाय. कराडने मिळकत कर थकवल्याचा त्याच्यावरती आरोप असूनही नोटीस पाठवूनही त्याने कर भरला नसल्यामुळे या फ्लॅटचा लिलाव केला जाणार आहे.
अ, सदर मिळकतीचा साधारणपणे एक लाख पंचावन्न हजार चारशे चव्वेचाळीस इतका मिळकतीचा कर थकीत आहे. अ, सदर मिळकत धारकाने कर न भरल्यामुळे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, जप्ती अधिपत्र सुद्धा त्याला संबंधितांना बजावण्यात आलेलं आहे. जप्त अधिपत्र बजावल्यानंतर साधारणतः एकवीस दिवसाचा पिरियड हा अ, मिळकतीचा कर भरण्यासाठी देण्यात येतो. पण तरी सुद्धा अ, सदर मालमत्ता धारकाने अजून मिळकतीचा कर न भरल्यामुळे अ, सदरची मालमत्ता यापुढे सील सुद्धा करण्यात येईल आणि सील केल्यानंतरही सदरची मालमत्ता जर त्यांनी अ, मिळकतधारक मिळकत कर भरला नाही तर मग त्याचा लिलावाची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात येईल.
बीड हत्या आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची बेहिशेबी मालमत्ता असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. पुण्यामध्ये झालेल्या आक्रोश मोर्चात धस यांनी कराडच्या मालमत्तेचा पाढा वाचलाय. वाल्मिकने त्याच्या नावासह पत्नीच्या वाहन चालकाच्या नावावरही मालमत्ता जमवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता.
आपला माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांनी एवढा मोठा उद्योग केलेला आहे, हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे? नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन पायंडा पाडेल. इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये, काय सांगा.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी वाल्मिक कराडचा पाय दिवसेंदिवस खोलात चाललाय. विरोधकांनी आता वाल्मिकच्या मालमत्तेची चौकशी करण्यासाठी त्याच्यावर ईडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे.
वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे. आपण आता जानेवारीमध्ये आहोत. मग एक्स्टॉर्शन मध्ये ईडीचा रोल का येत नाहीये, हा एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे.
बीड प्रकरणी दररोज नवीन खुलासे मिळत आहेत. या हत्येनंतर बीडमधील अर्थकारण समोर आलं असून तेथील राजकीय कार्यपद्धती आणि आर्थिक उलाढाल या गोष्टी धक्कादायक आहेत.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सर्वात चर्चेला नाव आलेलं वाल्मिक कराड यांचं बीडनंतर पुणे आणि पुण्यानंतर आता पिंपरी चिंचवड कनेक्शन समोर आलं आहे. पिंपरी चिंचवडमधील उच्चभ्रू अशा वाकड या ठिकाणी साडेतीन कोटीहून अधिकचा फ्लॅट असल्या असलेला आता स्पष्ट झालेला आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या पत्नीच्या नावाने हा फ्लॅट आहे. पिंपरी चिंचवडच्या वाकड या ठिकाणी हा फ्लॅट आहे आणि या फ्लॅट घेतल्यापासून साधारण आत्तापर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा यांनी कर थकवला आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या फ्लॅटला नोटीस देखील बजावली आहे आणि नोटीसला उत्तर आलं नाही, त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आता हा फ्लॅट सील करून त्यानंतर त्याचा लिलाव करण्याच्या तयारीत लागलेली आहे. अविनाश परबत, Jai Maharashtra News, पिंपरी चिंचवड.